सोळा अकरा बावीस ते बावीस अकरा बावीसपर्यंत All India Police Band Competition स्पर्धा दिमापूर, आसाम या ठिकाणी आयोजित करण्यात आली.
घेऊन या नाही आता साहेबांना
त्यामध्ये महाराष्ट्र पोलीस संघाने भाग घेतला.
रक्कम घेतलेली नाही आपण.
त्या स्पर्धेमध्ये एकूण पंचवीस स्टेटचे संघ दाखल झाले होते.
नाही घेतलेली ना, कुठे घेतली आपण रक्कम यापूर्वी मेस करता? गेले तसं मग
त्या पंचवीस संघांमध्ये महाराष्ट्र पोलीस दलाला एक गोल्ड मेडल, एक सिल्वर मेडल आणि एक ब्रॉन्झ मेडल प्राप्त झालेले आहे.
मेस मेस करता नाही घेतलेली आपण एक रुपया बी.
त्याबद्दल महाराष्ट्रात एस आर पी एफचे अप्पर पोलीस महासंचालक आदरणीय चिरंजीव प्रसाद, विशेष पोलीस महानिरीक्षक आदरणीय साहेब, तसेच गट एकचे शिव गट दोन यांनी गट एकमध्ये सत्कार करून सर्व स्पर्धकांचं मनोबल वाढवलेलं आहे.
कुठल्या आपल्या ह्याच्यासाठी.
Thank you.